Madhya Pradesh व विदर्भात सुरू असलेल्या पावसामुळे हतनूर धरणात पाण्याची आवक वाढली. पाण्याची आवक वाढल्याने हतनूर धरणाचे सहा दरवाजे 50 मीटरने उघडले. धरणातून 6357 क्युसेक पाण्याचा तापी नदी पात्रात विसर्ग सुरू. हतनूर धरणातून सुरू असलेल्या विसर्गामुळे शेळगाव बॅरेज प्रकल्पातही पाण्याची आवक वाढल्याने शेळगाव बॅरेज प्रकल्पाचे तीन दरवाजे उघडले. तापी नदीत विसर्ग सुरू असल्यामुळे नदीतील बंधारे झाले ओव्हरफ्लो. जळगाव जिल्ह्यातील सर्वात मोठे पाणलोट क्षेत्र असलेल्या हतनूर धरणात पाण्याची आवक वाढल्याने धरणाचे सहा दरवाजे 50 मीटरने उघडण्यात आले असून धरणातून 6357 क्युसेक पाण्याचा विसर्ग हा तापी नदी पात्रात सोडण्यात येत आहे. मध्य प्रदेश व विदर्भात झालेल्या पावसामुळे हतनूर धरणात पाण्याची आवक वाढली असून धरणातील पाणीसाठा नियंत्रित करण्यासाठी धरणाचे सहा दरवाजे उघडून तापी नदी पात्रात पाण्याचा विसर्ग केला जात आहे. तर तापी नदीमध्ये विसर्ग सुरू असल्याने तापी नदीवरील बंधारे झाले ओव्हरफ्लो. बघत रहा MH19 news. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडे सोबत ब्युरो चीफ जोहेब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.